devendra fadnavis यांनी मला राज्यपाल पदाची ऑफर दिली होती असा गौप्यस्फोट eknath khadse यांनी केलाय. फडणवीसांनी मला सांगितलं होतं की मी मनापासून प्रयत्न करेन. याशिवाय त्यांनी त्यांच्या मुलीची शपथ घेऊन मला राज्यपाल पदाबाबत आश्वासन दिलं होतं, असंही एकनाथ खडसे म्हणाले. खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांनी भाजपात परतण्याची पूर्ण तयारी केली होती. मात्र पक्षांतर्गत विरोधामुळे त्यांच्यासाठी भाजपाचे दरवाजे उघडले गेले नाहीत. परिणामी खडसे शरद पवार गटात परत गेले. दरम्यान आता खडसे यांनी दावा केला आहे की महाराष्ट्रातील भाजपातील वरिष्ठ नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांना राज्यपाल पद देण्याचं आश्वासन दिलं होतं. eknath khadse म्हणाले की एके दिवशी devendra fadnavis यांनी मला बोलवलं. मी त्यांच्याकडे गेलो. तुम्ही प्रसारमाध्यमं म्हणत आहात त्याप्रमाणे पंकजा मुंडेंना त्यांनी न्याय दिला, त्याप्रमाणे मला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला असं ते मला म्हणाले. फडणवीस मला म्हणाले होते, मी आता तुम्हाला राज्यपाल करणार आहे, तशी मी वरिष्ठांकडे शिफारस सुद्धा करणार आहे. त्यावर मी त्यांना स्पष्ट म्हणालो, देवेंद्रजी, तुम्ही बऱ्याचदा अशी आश्वासनं देता, हे करेन ते करेन, परंतु तुम्ही ती आश्वासनं पूर्ण करत नाही. त्यामुळे मला खरं सांगा, कारण माझा विश्वास बसत नाहीये. त्यावर ते म्हणाले, आम्ही तुम्हाला राज्यपाल करणार आहोत. मी त्यांना म्हटलं, आनंदाची गोष्ट आहे, मला राज्यपाल केलं तर चांगलंच आहे, परंतु माझा या आश्वासनांवर विश्वास नाही. त्यावर devendra fadnavis मला म्हणाले, मी माझ्या एकुलत्या एका मुलीची शपथ घेऊन सांगतो, आम्ही तुम्हाला राज्यपाल करणार आहोत. हे devendra fadnavis यांचे शब्द जसेच्या तसे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय. eknath khadse यांनी अलीकडेच एबीपी माझाच्या माझा कट्ट्यावर बोलताना असं सांगितलं होतं. दरम्यान भाजपाचं वरिष्ठ नेतृत्व eknath khadse यांना अनुकूल आहे. महाराष्ट्रातील त्यांचे संभाव्य प्रतिस्पर्धी देखील त्यांच्या बाजूने आहेत. तरी देखील त्यांना राज्यपाल पद का दिलं गेलं नाही किंवा त्यांना भाजपात का घेतलं नाही असेही प्रश्न निर्माण झालेत. यावर खडसे म्हणाले, या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकत नाही. पक्षप्रवेश का झाला नाही, राज्यपाल का केलं नाही हे मला माहीत नाही. त्यांनी जे सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतोय. फडणवीस यांनी माझ्या राज्यपाल पदाची शिफारस केली होती असं त्यांनीच मला सांगितलं होतं. दरम्यान यावर स्वतः devendra fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे हे पण पाहूया.
ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही, मात्र त्यांच्या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मान्यच आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून गणेश उत्सवानंतर त्या संदर्भात योग्य निर्णय केला जाईल.
खडसेंचा दावा आणि फडणवीसांचं उत्तर यावर आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.